तुमचा अनुभव जर आम्हाला सांगू शकला पूर्ण शेतीतला, किती वर्ष आलं शेती करताय आणि कुठली पिकं रेग्युलरली घेता?
नमस्कार, मी जवळपास 27 ते 28 वर्ष झाले शेती करतोय आणि शेती करत असताना जर हा परिसर बघितला तर पूर्ण ड्रायच परिसर आहे, दुष्काळग्रस्त परिस्थिती, पाण्याची अतिशय कमतरता आहे.
अच्छा.
तरी पण आम्ही अशा ठिकाणी शेती करत असताना शेतकऱ्याच्या माध्यमातून ड्रिप इरिगेशनच्या माध्यमातून शेती करतो. FIB-SOL कंपनीचे जाधव साहेब आले होते आणि ते आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की काय नाही की सोळसकर तुम्ही इथं आमच्या प्रॉडक्टचा वापर तुम्ही करा.
हां, हां.
मग मी काय केलं, सुपर स्ट्रायचा वापर केला, मॅजिकचा वापर केला, PKPचा वापर केला. या प्रॉडक्टचा वापर केल्यानंतर तुम्हाला एक त्याचे चमत्कार सांगतो, मॅजिक कसं झालं, मॅजिकचं मॅजिक कसं झालं. काय असतं माहिती आहे का की आमचा हा परिसर पूर्ण टेम्परेचरचा परिसर आहे.
अच्छा.
मे महिन्यामध्ये 42 डिग्री टेम्परेचर असतं. मी आंबर म्हणून व्हरायटीची लागवड केलेली आहे झेंडूची, पेपर मल्चिंग आहे, ड्रीप इरिगेशन आहे. तर हे लागवड करत असताना ते माझ्याकडे आले तेव्हा त्यांना मी सांगितलं की साहेब तुम्ही आता हे मला FIB-SOL कंपनीचं मटेरियल देत आहे, पण एवढं मोठं टेम्परेचर, या टेम्परेचरमध्ये काम करेल का?
जीवाणू जनरली मरतात. हां.
बॅक्टेरिया काम करत नाही.
उन्हात काम नाही करत. हां.
तर त्यांनी त्याचं काही सांगितलं मॉडिफिकेशन किंवा हे जेलमध्ये केलं जातं, जेलमध्ये केलं, त्यांनी काउंट दाखवला, घातांक त्याचा भरपूर स्ट्रॉंग होता.
बरोबर. बरोबर.
तर ह्याचा वापर करत असताना मॅजिकचा, PKPचा आणि ह्या तिन्ही चारही प्रोडक्टचा वापर करत असताना अक्षरशः एप्रिल महिन्यामध्ये 20 का 25 तारखेला मी लागवड केली, फवारणी केली होती.
बर.
एवढ्या मोठं टेम्परेचर होतं, 40-42 डिग्री टेम्परेचर होतं. बॅक्टेरिया मी सोडले, काही ड्रिंचिंग केले, परंतु मी बारकाईने बघितलं तर आज जवळपास 17 मे आणि आज 17 मेला जर बघितला तर एवढ्या टेम्परेचरमध्ये प्लॉट घेतला तर प्लॉट असा ग्रीन आला आहे.
बरोबर.
एवढा ग्रीन पावसाळ्यासारखा प्लॉट आहे. फ्लावरिंग चांगलं निघालं, फ्रुटिंग चांगलं निघालं, पानांची संख्या चांगली मिळाली, कॅनॉपी चांगली आली.
बर.
तर एवढं सर्व कशामुळे झालं तर FIB-SOL कंपनीच्या ह्या जबरदस्त प्रॉडक्ट आहेत. ह्या प्रॉडक्ट मी खरंच बारकाईने बघितलं, केमिकलच्या पेक्षा जबरदस्त चांगले रिझल्ट आहेत. आज आपण मध्ये बॅक्टेरियाचे रिझल्ट नाहीत, तर का बॅक्टेरियाचे रिझल्ट नाहीत? जबरदस्त रिझल्ट बॅक्टेरियाचे, केमिकलपेक्षा चांगले रिझल्ट आहेत, हे तुम्ही दावून दिलं. आणि आज ह्याच्यामुळं आम्ही सर्व शेतकरी समाधानी आहे आणि ह्या कंपनीचा मोठ्या प्रमाणामध्ये मला वाटतं आता आताशी लॉन्च झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये उन्हाळ्यामध्ये वापर होईल, कारण सर्वसाधारण 40 डिग्रीच्या टेम्परेचरला कुठलाही बॅक्टेरिया काम करत नाही.
हो, हो.
जेलमध्ये टेक्नॉलॉजी असल्यामुळं इतकं सुंदर आणि जबरदस्त काम झालेलं आहे.
झेंडूसाठी तुमचं बेसल डोसेजचं नियोजन कसं असतं? याच्यामध्ये तुम्ही सेंद्रिय खतं कधी घातलेत, म्हणजे आपलं जे शेणखत असतं आणि त्यानंतर तुम्ही आळवणी वगैरे घेतला, तर याचा एक बेसिक थोडक्यात सांगू शकता का?
बरोबर आहे. काय होतं माहिती आहे का की ज्यावेळेस तुम्हाला शेती करत असताना पारंपरिक पद्धतीने शेती करून जमणार नाही, हायटेक पद्धतीने शेती केली पाहिजे.
ओके.
आणि हायटेक पद्धतीने शेती करत असताना आम्ही काय करतो तर जमिनीची नांगरणी, कोळवणी, परत तुम्हाला रोटर मारणं, बेड तयार करणं. बेडमध्ये आम्ही शेणखत टाकतो, सेंद्रिय खत टाकतो, रासायनिक खतं NPK लागतो, असं हा बेसल डोस NPK टाकतो, मायक्रोन्यूट्रिएंट टाकतो, दुय्यम अन्न घटक टाकतो आणि अशा सर्व बेड तयार करून घेतल्यानंतर ड्रीप टाकतो.
बरोबर, बेसल डोसेजमध्ये. हां.
ड्रीपला डबल ड्रीप टाकतो आम्ही आणि त्यानंतर पेपर मल्चिंग करून मग झिगझॅग पद्धतीने लागवड करत असतो. डबल ड्रीप टाकायचं कारण एवढं की झाडाच्या दोन्ही साईडने ब्रँचेसला न्यूट्रिशन गेलं पाहिजे आणि आपटेक क्षमता चांगली वाढते.
पाणी.
अशा पद्धतीने लागवडीचं आमचं पूर्ण नियोजन असं असतं. नंतर मग चांगली व्हरायटी शोधून आम्ही प्लांटेशन करतो.
अच्छा. आणि जनरली ट्रायको तुम्ही कधी घेता, ट्रायकोचा जीवाणू?
सर्वसाधारण ज्यावेळेस आम्ही लागवड करतो तर ट्रायकोसुडो आणि ह्याचं आणि पेसालामायसिन ह्याचं आम्ही पहिल्यांदा ड्रिंचिंग करतो पहिलं.
हां. हां. पहिलं जे आहे ते.
पण पेसालामायसिनला गरज नाही, कारण निमेटोडला झेंडूला प्रॉब्लेम नसतो, डोबळीला विशेष त्याला घेत नाही.
बरोबर. बर. बरोबर.
ट्रायकॉन सुडोचा पहिला वापर करतो, त्यानंतर मॅजिकचा वापर करतो, त्यानंतर तुमचा सुपर पिकेचा वापर करतो.
बर. बर. बरोबर.
म्हणजे हे कंटिन्यू जशा स्टेजनुसार करतो. पण सुरुवातीला कुळूज मुळकूज वगैरे होणार, वाढ चांगली व्हावी, मायक्रोरायझा आणि PSB आणि तुमचं सुडो आणि ट्रायको आणि मायक्रोरायझा हे तिन्हीचं कॉम्बिनेशन पहिलं असतं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि फिक्सॉलचं आम्ही ह्या वर्षी काय केलं आहे की सुरुवातीपासूनच चालू केलं आहे, त्यामुळे आम्ही दरवर्षी असं वापरत राहतो.
बरोबर आहे.
कारण टेम्परेचरमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की टेम्परेचरमध्ये कुठलंही केमिकल काम करत नाही.
हं.
केमिकल जर दिलं तर हा स्ट्रोक बसतो झाडाला, स्कॉर्चिंग येतं.
हो, झाडावर स्ट्रेस येतो. बरोबर.
कारण काय होतं की झाडा एवढ्या 42 डिग्री टेम्परेचरमध्ये तुम्ही केमिकल दिलं ते केमिकलचं टेम्परेचर, उन्हाचं टेम्परेचर आणि ह्याच्यामुळे झाड लॉक होते ते.
बरोबर.
त्याच्यामुळं शक्यतो आम्ही जैविकचा वापर करतो उन्हाळ्यामध्ये.
बरोबर. बरोबर.
आणि फक्त ह्याच वर्षी आम्ही काय केलं, तुमच्या फिक्सॉल कंपनीच्या प्रोडक्टमुळे आम्ही वापर केलेला आहे.
Thank you sir.